स्टार प्रवाह वाहिनीवरील मुरंबा मालिकेने आता नवे वळण घेतल्याचं पाहायला मिळत आहे. काहीच दिवसांपूर्वी रेवाने अक्षयला ऑफिसच्या गच्चीवरून ढकलून देते. त्याला जीवे मारण्याचा कट रचला होता. मात्र नशीब बदलता म्हणून अक्षय एवढ्या मोठ्या घातपातातून बचावला. असं असलं तरीही या सगळ्यात डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने अक्षयला रमा त्याची पत्नी असल्याचा विसर पडतो. मधल्या काळातल्या काही घटना आठवत नसल्याने अक्षय हॉस्पिटलमध्ये असतानाच रेवाला लग्नाची मागणी घालतो. मात्र कधी ना कधी अक्षयला भूतकाळ नक्कीच आठवेल या विश्वासावर रमा समोर आलेल्या आव्हानांना धीराने सामोरे जाते. या सगळ्यात शशिकांत मुकादम आणि रेवा अक्षय रमापासून कसा लांब होईल यासाठी रमाला हवा तितका त्रास देतात. मात्र रमा अक्षय आणि अर्थासाठी आलेल्या संकटांना खंबीरपणे मार्ग काढण्याचा प्रयत्न करते. या सगळ्या आव्हानानंतर आता मालिकेने वेगळेच वळण घेतल्याचं पाहायला मिळत आहे. सध्या मुकादम कुटुंबात घरी गणपती बाप्पाची येण्याची लगबग सुरू झाली आहे. याच पार्श्वभूमीवर आता मालिकेत नवीन ट्विस्ट आला आहे. मालिकेचा नवा प्रोमो नुकताच स्टार प्रवाह वाहिनीने इंस्टाग्राम अकाउंटवर शेअर केला आहे. गणपतीच्या येण्याने रमा आणि अक्षय यांच्या नात्यातील दुरावा नाहीसा होणार असल्याचं दिसून येत आहे. या प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहे की सणाच्या निमित्ताने मुकादम कुटुंबामध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आहे. ढोल ताशांच्या आवाजात बाप्पाचं स्वागत करत असतानाच रेवा अक्षयला म्हणते की आपण जोडीने गणपतीची पूजा करूयात. मात्र तिच्या या बोलण्यावर अक्षय काहीच बोलत नाही. या दरम्यान गणपतीचं घरात आगमन होत असताना रमा अक्षयला मूर्ती सावरायला मदत करण्यासाठी पुढे येते. तेव्हा अक्षय मनातल्या मनात म्हणतो की आता जोडीने दर्शन झालं. त्यानंतर गणपती समोर हात जोडून अक्षय म्हणतो की तुला तर माहीतच आहे ना हे सगळं मी का करतोय ते. रमाने कणखर व्हावं आणि रेवाचं सत्य बाहेर यावं यासाठी हे नाटक मी करतोय. या प्रोमोमधून हे स्पष्ट झाले आहे की देवाने घडवून आणलेल्या अपघातामध्ये अक्षयची स्मृती गेली नसून त्याला काहीच आठवत नसल्याचं नाटक केलं होतं. रेवाचा विश्वास जिंकत बेसावध क्षणी तिला तिच्या सगळ्या पापांची शिक्षा मिळावी यासाठी अक्षयने एवढं मोठं पाऊल उचललं असल्याचं समोर आलं आहे. मालिकेचा हा महत्त्वाचा भाग येत्या आठ सप्टेंबरला दुपारी दोन आणि संध्याकाळी सात वाजता पाहायला मिळणार आहे. गणपतीचा शुभ आशीर्वाद रमा आणि अक्षयच्या नात्यातील रेवा नावाचं संकट दूर होणार का हे येत्या आठ सप्टेंबरला पाहता येणार आहे. तर तुम्हाला मुरंबा मालिकेविषयी काय वाटतं हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.